भिवापूर पोलिसांनी अवैध रेती वाहतूक करणाऱ्या टिप्परवर मोठी कारवाई करत अंदाजे तीस लाख चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. ही कारवाई पोलीस उपनिरीक्षक सुरेखा बेडगर, पोलीस शिपाई दीपक ढोले, योगीराज वंजारी आणि अमोल कुथे यांनी संयुक्तरित्या केली आहे. पोलीस बंदोबस्त पेट्रोलिंग दरम्यान मुखबिरामार्फत माहिती मिळाली की एक निळ्या रंगाची बारा चाकी टिप्पर एम एच चाळीस सी एन एकाहत्तर सोळा ही शिवनाळा, तालुका पवनी येथून असल्याचं येथून विनापरवाना रेती घेऊन भिवापूर मार्गे उमरेडकडे जात असल्याचं आहे. मिळालेल्या माहितीनुसार भिवापूर हद्दीतील वाडा हॉटेलजवळ तपासणी करत असताना सदर टिप्पर पकडण्यात आला. टिप्परचा चालक मोहन हरिसिंग वलके, वय सदतीस वर्ष, राहणार जुना बगडगंज, नागपूर यांच्याकडे रेती वाहतुकीसाठी कोणताही वैध परवाना नसल्याचं निष्पन्न झाले. त्यांनी ही रेती शिवनाडा, तालुका पवनी येथून घाटातून भरल्याची कबुली दिली. ही वाहतूक टिप्पर मालक कैलास मनोहर सपाटे, राहणार वघाडा बर्डी, तालुका आरमोरी, जिल्हा गडचिरोली यांच्या सांगण्यावरून होत असल्याचंही त्यांनी सांगितले. पोलिसांनी पंचासमक्ष टिप्पर व त्यामधील अंदाजे आठ ब्रास रेतीसह एकूण तीस लाख चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून संबंधितांविरोधात विविध कलमान्वये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या कारवाईमुळे अवैध रेती वाहतूक करणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी प्रदीप राऊत, भिवापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.